नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 7 जानेवारी वार मंगळवार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या घडामोडी. सरकारने घेतलेत मोठे निर्णय. जवळजवळ 3 लाखापर्यंतची कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा 15 हप्ता येणार. महाराष्ट्र सरकारचे 2500 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती. बघूया सविस्तर बातम्यांचा आढावा. कृषी सुधारणांसाठी पुन्हा केंद्राने टाकले पाऊल. राज्य सरकारांसोबत चर्चेअंती आराखडा तयार होणार. कांदा निर्यात शुल्क रद्द करा, महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची केंद्र सरकारकडे मोठी मागणी. राज्यातील हस्तबहरातील डाळिंब पीक अडचणीत. परतीच्या पावसाचा होतोय शेतकऱ्यांवरती जोरदार परिणाम. सेटिंग होण्यास अडथळे, त्यामुळे महिन्यात घातला जातोय पूर्णपणे घाला. बटाट्याच्या सालीपासून इथेनॉल निर्मिती शक्य. वाराणसीच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे मोठे संशोधन. शेतकऱ्यांना होणार याचा सर्वात मोठा फायदा. आगामी काळात इथेनॉल निर्मिती होणार शक्य. छत्तीसगडमध्ये गहू, डाळ, तेलवर्गीय शेतमालावरील बाजार शुल्क माफ. प्रक्रियेला प्रोत्साहनासह सामान्यांकरता दर आवाक्यात राहण्यासाठी निर्णय. प्रक्रिया उद्योगाला सरकार देते मोठं प्रोत्साहन, शेतकऱ्यांना मिळते दिलासा. दाक्षिणात्य भागातून निर्यातीच्या केळीची आवक वाढली. सोलापूर जिल्ह्यातून दररोज 12 कंटेनरची होते निर्यात. शेतकऱ्यांना होतो याचा सर्वात मोठा फायदा. दाक्षिणात्य भागात होते केळीची जोरदार पुन्हा एकदा मागणी. शिक्षणावरील केंद्राने शिक्षणावरील खर्च वाढवावा. राहुल गांधी IIT मद्रासमधील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. सरकारी संस्था यात सर्वोत्तम असल्याचा पुन्हा एकदा दिला निर्वाळा. जायकवाडीचा जलसाठा 58% कमी करा, मेरीची शिफारस. निर्णय झाल्यास नाशिक अहिल्यानगरला होणार जोरदार फायदा. पाणी प्रश्नावर महाराष्ट्रात पुन्हा जोरदार संघर्षाची होणार शक्यता. शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीची प्रतीक्षा. 11,000 शेतकऱ्यांना नाफेडची खरेदी करण्याची चिंता. त्यामुळे सोयाबीनची किंमत आणि सोयाबीनला मिळणारा भाव होतोय कमी. शेतकऱ्यांच्या चिंतेत. कापूस, मका आणि सोयाबीनच्या आवकेत मोठी वाढ. दिवसाला होते 100 ट्रकची आवक. त्यामुळे कापसाचे आणि सोयाबीनचे भाव होत आहेत कमी. शेतकऱ्यांवरती कोसळले मोठे संकट. कांदा खरेदी घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करा, शेतकऱ्यांची केंद्रीय कृषीमंत्री चव्हाण यांच्याकडे मोठी मागणी. शेतकऱ्यांना कांद्याला भाव मिळावा यासाठी होतोय सर्वात मोठा निर्णय.
राज्यात थंडीचा कडाका वाढणार. उत्तर महाराष्ट्रासह विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रासह दक्षिण महाराष्ट्रात देखील थंडीची येणार लाट. उत्तर महाराष्ट्रात वाहतायत थंडीचे जोरदार वारे, त्याचा महाराष्ट्रावरती होते परिणाम. दौंड शुगरकडून 2600 रुपयांची पहिली उचल. वीरधवल जगदाळे दुसऱ्या पंधरवड्याचे बिलही आठवड्यात अदा करणार. शेतकऱ्यांना मिळतोय सर्वात मोठा दिलासा, शेतकरी आनंदित. मुळशीतील शेतकऱ्यांची सातारा कोल्हापुरात अभ्यास सहल. शेतकरी जात आहेत शेतीचा अभ्यास करण्यासाठी देश देश दूर. खार पानपट्ट्यात संशोधनासाठी स्वतंत्र केंद्राला मान्यता. भारतीय कृषी संशोधन परिषदेकडून होणार निधीची तरतूद. म्हणजेच शेतकऱ्यांसाठी मोठं सरकारचं. काकडी कारल्याच्या भावात अंशतः वाढ. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 1090 ट्रक फळभाज्यांची होते आवक. शेतकऱ्यांना होतोय सर्वात मोठा दिलासा. शेतकऱ्यांची पिकं. राज्यात मानवनिर्मिती देवराई उभारण्याचा निर्णय. शेतकऱ्यांसाठी हा पर्यावरण विभागाचा सर्वात निर्णय झाल्याची बातमी. मुख्यमंत्री कार्यालयातून निवडणुकीत हस्तक्षेप झाल्याचा काँग्रेस उमेदवाराचा सर्वात मोठा निर्णय आणि न्यायालयात घेतली मोठी धाव त्यांनी. लाडकी बहीणसाठी निकष बदलून अपात्र ठरवणे बेमानी, विरोधकांची सरकारवर जोरदार टीका. लाडक्या बहिणींना सरसकट 2100 रुपये देण्याची पुन्हा होते मागणी. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या सकाळच्या महत्त्वाच्या घडामोडी. पुन्हा भेटूया संध्याकाळी अशाच नवीन नवनवीन अपडेटसह, बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.